नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दिवाळी पाडवानिमित्त 22 ऑक्टोबर बुधवारी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेल महाराष्ट्र ट्रेड युनियनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विष्णू गुंडेटी महाराज यांच्या हस्ते 151 महिलांना साड्या वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी बुधाराम, सतीश गोरंटला, सोमनाथ कनकी, नरसिंग संघा, हरी धोत्रीकर, तर सूत्रसंचालन अंबिका गादास आणि आभार शारदा गुंडेटी यांनी पार पडले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.